काम केले. आम्ही पंधरा वीस वर्ष भारतीय जनता पार्टीमध्ये काम केले. महाराष्ट्रामध्ये पहिलं काम पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुरेश खाडेच्या नावानं पहिल्यांदा कोरोनाचं काम आम्ही केलं. त्यावेळेला कोण होतं भारतीय जनता पार्टीमध्ये? सुरेश भाऊ खाडेला ताकदीने उभा करून निवडून आणण्याचं काम आम्ही त्यावेळेला केलं. हा सगळा इतिहास माहिती असताना सुद्धा तुम्ही आज कुणाचं ऐकतच नाही आणि ज्याचं ऐकताय त्याची तालुक्यामध्ये किंमत किती आहे याचा पण आपण विचार केला पाहिजे. आणि आज ही पदयात्रा चालू आहे, ही जनसंवाद पदयात्रा लक्षात ठेवा. जनकल्याण हा शब्द मला तर बरोबर वाटत नाही, कारण जनसंवाद पदयात्रा आहे. त्या गाव प्रत्येक गावामध्ये त्या त्या गावची परिस्थिती काय, त्या गावाच्या मागण्या काय आणि तालुक्याच्या मागण्या काय, त्याच्यासाठी ही जनसंवाद यात्रा आहे असं माझं मत आहे. आणि ही यात्रा सगळ्या तालुक्यामधून ज्याला फिरेल त्याला भारतीय जनता पार्टीच्या नेते मंडळींना थोडं तरी समजेल असं मला वाटतंय. प्रत्येकाला भारतीय जनता पार्टीचे नेते सांगते तुला तिकीट दिलं जाऊन सांगते, म्हणून बाहेरचे लोक यायला लागले गोपीचंद पडळकर सारखे. हे गोपीचंद पडळकर सांगतोय की मला तिकीट फिक्स झालं म्हणून सांगतोय, तिकडे आणखीन काही लोक सांगतात. बाकीचे लोक सांगण्यापेक्षा बाहेरचा माणूस ज्यावेळी येऊन सांगतोय मला तिकीट फिक्स आहे, यात आपला अपमान आहे, लक्षात ठेवा तुम्ही. तिथं आपली माणसं आहेत की नाही? त्या तालुक्यामध्ये त्याने म्हणजे धनगर म्हणून जर येत असेल, आमच्या तालुक्यामध्ये धनगर समाज आहे की नाही? मोठ्या प्रमाणात धनगर समाज आहे. त्या ठिकाणी तुम्ही कुणाला उभा करा ना, मीच कशाला पाहिजे तिथं? मी म्हणजे गोपीचंद पडळकर, मी जे म्हणतोय ते जातीच्या नावाखालचं समीकरण आहे, ते त्यांनी थांबवलं पाहिजे. आणि समजा जातीला द्यायचं असेल तर धनगर समाज मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या तालुक्यातल्या धनगर समाजाला त्यांनी पुढं करायला पाहिजे. तसं पुढं न करता आपलं इथं रेटायचं आणि तुमच्या स्वतःच्या तालुक्यात काय तुमची किंमत आहे? खानापूर आटपाडी मतदारसंघामध्ये तुम्ही स्वतः जिल्हा परिषदा सुद्धा निवडून आलेले नाही आहे आणि असं असताना तुमचा तालुका सोडायचा आणि आमच्या तालुक्यामध्ये काही ना काही उद्योग करायचा, त्याला आमचा निश्चितपणे विरोध आहे. आम्ही एकच सांगतो, आमची भूमिका म्हणून तालुक्यातला कोणी असेल सगळ्यांनी मिळून एक माणूस उभा करूया. आपल्याला काँग्रेसच्या माणसाला पाडायचं आहे, विक्रम सावंतचा आपल्याला पराभव करायचा आहे. विक्रम सावंतचा पराभव करण्यासाठी जो कोण सक्षम असेल त्याच्या पाठीमागे आपण आपली ताकद लावूया. इथे काय अजून कोणाचं नाव नाही, काय नाही आहे, परंतु आपल्या डोक्यामध्ये एक विचार चांगला पाहिजे की प्रतिस्पर्धा प्रबळ आहे, पार्टी पैशाचे आहे, त्याला वरचा आशीर्वाद आहे, त्यामुळे त्याला पाडण्यासाठी आपण सगळ्यांनी इच्छुक असलं काय गैर नाही, इच्छुक जरी झालं तरी सुद्धा शेवटी एक मतानं आपल्याला एकाच एक उमेदवार उभा करावा लागेल. पक्षाची काय धोरणं असतील ते असतील, परंतु आपल्या तालुक्याचं म्हणून तालुक्याचं हित जोपासणारा माणूस आपल्याला विधानसभेला पाहिजे. त्यामुळे विधानसभेला आपण एक मतानं चांगल्या माणसाची निवड करूया आणि विधानसभेला त्यांना पाठवून देऊया. माझ्या त्या ठिकाणी म्हणून महाराज आले, दोघे आशीर्वाद द्या नाही यांच्या या ठिकाणी आलेले आहेत.
नेहमी आपण म्हणतो ना, सद्गुरू वाचवणी सापडू सोय धरावे ते पाय आधी आधी. सत्याचा आपल्याला आशीर्वाद पाहिजे. संत समागमे सर्व भावे आहे असं आपण नेहमी म्हणतोय. संतांचे जर आशीर्वाद असेल बऱ्याच गोष्टी साध्य होतात. लक्षात ठेवा. विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, भेदाभेद अमंगळ, ऐका की तुम्ही भक्त बाधावत करा ते हित संतगण. आपला धर्म कुठला हो? आपला सनातन धर्म नाही, लक्षात ठेवा. आपला जो आहे वैष्णवाचा धर्म आहे. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म. आणि या वैष्णवाच्या धर्म म्हणजे काय सांगितलंय? भेदाभेद अमंगळ. तिथं कुठलाही भेदाभेद नाही, सर्वांना समान रीती वागणूक देणारे आपल्याला बसवेश्वर तुकाराम महाराजांनी सांगितले. तिथं जातीभेद व्यवस्था अजिबात चालणार नाही, जातीचं राजकारण चालत नाही. जातीचं राजकारण ज्या ठिकाणी होतंय त्या ठिकाणी देशाचा अधपात आहे, देशाचं नुकसान आहे, लक्षात ठेवा. सगळ्याला घेऊन आपण करूया ना. जनसेवा ही ईश्वर सेवा आहे. देवाची सेवा करायची काय, लोकांची सेवा करायची काय? आणि म्हणून सांगितले ना, विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, भेदाभेद ब्रह्म अमंगळ. म्हणजे इथं भेद आपण करायचा नाही, सगळ्याला एक न्यायाची भूमिका घेऊन, समानतेची भूमिका घेऊन आपल्याला संत संप्रदाय चालू ठेवायचा आहे. बसवेश्वरांनी बाराशे तेराशे वर्षापूर्वी आंतरजातीय व्यवहार केला आणि लोकांनी चांगला आदर्श घालून दिला. त्यांनी कधी जातीभेद मानला नाही. तुकाराम महाराजही जातीभेद मानला नाही. बसवेश्वरांनी सांगितले काय एक वेळ कैलास सांगितलं, कैलासमध्ये काय नाही, काय एक वेळ हेच कार्य करते ते कैलास आहे असं म्हणणारे महात्मा जगज्योती बसवेश्वर झाले. तुकाराम महाराज हेच सांगितले ना. त्यामुळे बसवेश्वर आणि तुकाराम ही जोडी समाजामध्ये समाज सुधारक आहे, यांचा आदर्श आपण घेतला पाहिजे. आज ही पदयात्रा चालू आहे, अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या पदयात्रेची सुरुवात आपण केलेली आहे. दोन महाराज या ठिकाणी आले, त्यांचे आशीर्वाद आहे. आपण मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. आपण सगळ्यांनी त्या पदयात्रेत सामील व्हावं आणि आपल्या ज्या काही अडचणी वगैरे असतील त्या अडचणी सुद्धा सोडवण्याचा आपण प्रयत्न करूया. आमच्या काळामध्ये म्हणजे चाळीस वर्षापूर्वी मी ज्यावेळेला राजकारण चालू त्यावेळेला तालुक्याच्या अडचणी वेगळ्या होत्या. त्याच्यात त्या बऱ्याच अडचणी संपल्या, तर काही अडचणी अजूनही आणि नवीन अडचणी आपल्याकडे निर्माण झालेल्या आहेत. आज आपल्याला म्हैसाळ विस्तारित योजनेची अतिशय गरज आहे. म्हैसाळ योजना जुनी जी योजना होती ती बऱ्यापैकी संपत आलेली आहे. विस्तारित म्हैसाळ योजना जी आपल्यासाठी आहे, तालुक्याचा एकमेव कार्यक्रम माझ्या विस्तार आहे तो म्हणजे म्हैसाळ विस्तारित योजना पूर्ण होण्या गरजेचं आहे. आणि त्या विस्तार योजनेचे टेंडर निघाले. मी त्यावेळेला मागच्याला सांगितलं की ज्यावेळेला तुम्ही पाईपलाईनचं पहिलं टेंडर काढला त्या वेळेला त्या विस्तारित म्हैसाळ योजनेचं दुसरं टेंडर करा, ही माझी मागणी होती. आणि ते त्या उदय सावंतकडे मी जाहीरपणे मांडली होती. त्याने आता त्याचं टेंडर काढलंय, ते टेंडर मंजुरीच्या अवस्थेमध्ये आहे. जलसंपदा विभागाकडे विस्तार म्हैसाळ योजनेचं टेंडर मंजुरीला गेलेलं आहे. ते टेंडर मंजूर झालंय की त्याला पूर्ण व्हायला अजून तीन वर्ष लागतील, लक्षात ठेवा. म्हणजे नियमाप्रमाणे जर चांगला कॉन्ट्रॅक्टर भेटला, शासनाकडे पैसे मिळाले, चांगला आमदार पाठपुरावा करणारा भेटला तरी दोन वर्षात ते काम संपूर्ण होईल आणि जत तालुका सगळा सुजलाम सुफलाम होईल. आणि त्यावेळेला जत ता. हा जिल्ह्याचं नेतृत्व करू शकतोय, एवढं लक्षात ठेवा. आपल्याला कोणाकडे भीक मागायचं आहे ते गरज नाही. आपल्याकडे भरपूर जमीन आहे. पाणी आल्यानंतर शेतकऱ्यांना काय पिकावं आज हे सांगायची गरज नाही. आज गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये सगळ्यात जर वाईट अवस्था कोणाची असेल तर शेतकऱ्याची वाईट अवस्था आहे, लक्षात ठेवा. गेले आपण कित्येक वर्ष बघतो की शेतकऱ्याच्या आत्महत्या व्हायला लागल्या. शेतकरी सोडून कुठल्या नोकर वर्गाची आत्महत्या झाली का हे तुमच्या तुम्ही ठरवा. कुठला व्यापारी आत्महत्या केलाय का? नाही केला. कुठला उद्योगपती मेलाय का? नाही मेला. फक्त मरण.